Thank yeah. you.

Terima kasih telah <laughs> menonton! ऋतू फाल्गुन मध्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडलातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या समज छत्रपती शिवरायांचा शिवनेरी जन्म झाला बालवयापासूनच शिबांना मासाहेबजीजनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शिवबांना समजू लागला तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमले जसे की दादोजी कोंडेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत सामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही त्यासाठी तशी कर्तबगार माणसे निष्ठावन मावळे घडवावे लागतात शिवरांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली तानाजी मालसुरे सूर्याजी मालसुरे यसाजी कंक सूर्याजी काकडे बाजी जेले आणि अशा अनेक सवंगड्या समोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची करने साथी करिता हो. करिता हो। ची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदू विश्वराज्य स्थापन करीत आहोत. देवांनी पीडा नसण्यासाठी हिंदू विश्वराज्य स्थापन करीत आहोत. राष्ट्रभावाने ने संघटन करून राष्ट्रभावाने संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत. देशावरील परक्यांचे आक्रमण नष्ट करीत आहोत. स्वकीय व परगिय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी व शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वराज्य आपण करीत आहोत स्वराज्य करीत आहोत यश हे राज्य व्हावे हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा ही तर श्रींची रायश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची गोडदोड सुरू झाली किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण मानले पुढे डोंगर कुवारी गड सुभान मंगल कोंडाळा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान

या मराठी मुलखाचा स्वाभिमान जमवत कामाने बाळासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजय केला लावलंच पडत जे लागले. या स्वराज्यावर संकट सिद्धीने सुमारे चार महिन्यापेक्षा जास्त पानाळाला भेडा घातला या वेड्यातून महाराजांना सुटकेसाठी बाजी प्रभू देशपांडे शिवा काशी व अनेक बांधवांनी शिकस्त अशा या स्वराज्याच्या युंडात अनेक महावीरांनी शौर्याची निष्ठेची त्यागाची संविता धारण करून आहुती घेतली अशा कि, कित्येक महावीरांनी पराक्रमाची पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड चिऱ्या पायऱ्या बसवल्या घडवल्या एक एक बुरुस बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजयश्री धारण केलेला भगवा ध्वज चढवला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा どうぞ。<noise>